अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि या संदेशापर्यंत आला आहात तर जाणून घ्या की तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुम्हाला या 24 तासात प्रदान करत आहे. जे कोणी हा Swami Sandesh मनपूर्वक स्वीकार करतील त्यावर देवांचा आशीर्वाद निरंतर राहील, स्वामी कृपा निरंतर होईल. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कुठे आणि काय कसे ठेवायचे आणि ते तुमच्यापर्यंत कसे पोचवायचे हे मला ठाऊक आहे. तुझ्या मनाची स्थितीही मी जाणतो, पण त्याआधी मी तुला सांगू इच्छितो की आज प्रसन्नतेने वावर, कारण लवकरच तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. तुमच्या आयुष्यात एक सुखद अनुभव येणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणा, स्वीकार करा आणि होय देवा टाईप करा. जेव्हा तुमच्या मनातील भीती, भय नाहीसे करणारे संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवत आहे तेव्हा घाबरून जाणे सोडून द्या आणि निश्चलपणे जे काही कर्म करत आहात ते करत राहा. कुणीही तुमच्या कार्याच्या आड येणार नाही, कुणीही तुम्हाला ते दाबून ठेवण्याचे प्रयत्न देखील करणार नाही. त्या भीती, भय यापासून मी तुम्हाला मुक्त करतो, कारण तुम्ही देवाचे स्मरण करत आहात. देव जिथे येतो तिथे सर्व काही संकट, त्रास आणि विपदा हरण केल्या जातात. तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Sandesh आपले निरंतर स्वागत करते. देव म्हणतात, बाळा, तुझी बाजू मी राखत आहे. कोण तुझ्यावर किती लक्ष ठेवतो आणि कोण तुझ्या कार्यातील ते सर्व काही हिसकावू इच्छितो ते सर्व काही मला माहीत आहे, पण तसे कधीही घडणार नाही. तुझ्या मनाच्या विरोधात ज्यांनी काही कट कारस्थान रचले आहेत मग आता ते तुझ्या समोर येतील आणि ते तुझी खूप काही जिंकण्याची अवस्थाही पाहतील. मला माहीत आहे की तुम्हाला ते कार्य खूप दूरपर्यंत न्यायचे आहे, तुम्हाला त्यात प्रगती हवी आहे. विषय असा आहे की तुम्ही जे काही कर्म करता त्यात मन रमवा. अधिक प्रयत्न केल्यास अधिक यश प्राप्त होईल, कारण मी तुमच्या बाजूने आहे.
तुम्ही ज्या कार्यांमध्ये हात घातला आहे ते आता प्रगतीच्या दिशेने वळवल्या जात आहे. येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी खूप काही गोष्टी घेऊन येत आहे. तुमच्यासाठी सुखद वेळ देवाने निश्चित केली आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, विज्ञानावरचा तुझा विश्वास अंधश्रद्धा नाही. मला माहीत आहे की तोही ठेवला पाहिजे, पण त्याही पलीकडे तुम्हाला चमत्कार हवे आहेत तर ते फक्त तुमच्यापर्यंत देवच पाठवू शकतो. स्वर्गातून ते आशीर्वाद येत आहे. तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा मी तुला माझे वचन देतो तेव्हा मी तुझे संरक्षण करतो. तुझ्यासाठी अनेकदा आशीर्वाद पाठवतो, ज्या आशीर्वादाने तुझे प्रत्येक काम मार्गी लागते. तू पुढे जाऊ लागतो आणि तू जी हवी असलेली प्रसिद्धी, शांतता, आनंद आणि प्रगती प्राप्त करतो. मला माहीत आहे की तुला कुठल्या वेळेस कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, तेव्हा शांत राहा. तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात दिल्या जाणार आहे. विश्वास ठेवा, कारण देवाचे अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, तू जे काही मागत आहेस ते सर्व काही मिळणार आहे. संयम, धीर सोडू नकोस. तू ज्या मार्गावर चालत आहेस ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे. बाळा, ज्या काही गोष्टींसाठी मी तुला तयार करत आहे त्या गोष्टी तुला कठीण वाटू शकतात, पण त्या अशक्य गोष्टी देखील शक्यतेत उतरवणारा तुझा देव तुझ्यासोबत आहे, तुझा पाठीराखा आहे. तेव्हा घाबरू नकोस, पाऊले पुढे टाक, कारण मोठे यश तुम्हाला मिळणार आहे. नकारात्मक गोष्टीही सध्या तुमच्या जवळपास असतील, त्या तुमच्यावर हावी होण्याच्या आत तुम्ही चांगले निर्णय घ्यावे आणि त्या चांगल्या मार्गावर चलावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव जेव्हा संदेश पाठवतात तेव्हा त्यातील काहीतरी गूढ तुमच्यापर्यंत उकलावे हाच हेतू असतो. देव काहीतरी संकेत तुमच्यापर्यंत द्यावे आणि तुमच्या जीवनातील संघर्ष संपावे, हीच देवाची आज्ञा आहे. जर देव तुम्हाला काहीतरी संदेशातून सांगू इच्छितात, काही तुम्ही घेतलेले संकल्प पूर्ण होण्याच्या स्थितीत पोहोचवल्या जाणार आहेत, तर काही संकल्प आजपर्यंत अर्धवट राहिले आहेत. देव म्हणतात, तू जे बोलला आहेस ते पूर्ण कर. त्या कार्यात तू घातलेला हात आता तुला खूप काही देणार आहे, पण प्रयत्न मात्र थांबवता कामा नये.
तुम्ही केलेले संघर्ष आणि तुम्ही केलेले कार्य कधीही विफल जात नाही. त्याचप्रमाणे तुम्ही केलेले मनापासून देवाचे स्मरण कधीही वाया जात नाही. तेव्हा नामस्मरणाला कंटाळा करू नका, नामस्मरण करत राहा. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या आयुष्यात एक तुमचे उज्ज्वल भविष्य बनवत आहे. तुमचे विचार देखील तिथपर्यंत पोहोचू शकत नाही इतका तुमचा देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद पाठवतो. ते चमत्कार घडणार आहेत ज्यांची तुम्ही कल्पना देखील केली नाही. मग आता निश्चिंत राहा, पुढे चालत राहा, कारण सर्व काही खूप काही वेगवान गतीने तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तुमच्या आर्थिक समस्या, तुमची बिले आणि अधिक सर्व काही त्याची काळजी घेणारा तुमचा देव तुमच्यासोबत आहे. त्या सर्व गोष्टींची काळजी घेतल्या जाणार आहे. देव तुम्हाला सर्व काही आशीर्वाद प्राप्त करून देणार आहे. फक्त तुमच्या मनातील भाव शुद्ध आणि पवित्र ठेवा. देवाचे नामस्मरण करत राहा. देव तुम्हाला अधिक आनंदाने सर्व काही देणारच आहेत. फक्त तुमचा विश्वास कुठेही तुटता कामा नये. देवावर ज्याचा विश्वास आहे त्यांनी माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव कधीही तुम्हाला अंधारात ठेवत नाही, तर देवाचा दिव्य प्रकाश देतात आणि तुम्हाला ती गतीसुद्धा देतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील जे काही कर्म आहे त्यांना पूर्ण करण्यासाठी आशीर्वादित केले जाता. देव तिथेही पाहतात जिथे तुम्ही काही गोष्टी बोलून दाखवत नाही. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या मनातील ती प्रत्येक गोष्ट ओळखतो आणि तुला आशीर्वादाने भरतो आणि तुझे जीवन संपूर्ण करतो. तू मागितलेले प्रेम आणि आनंद येत आहेत. तुमच्या प्रेम जीवनात आता अधिक आनंदासह तुम्हाला काही गोष्टी मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या खूप काही समस्यांमध्ये गुंतला असताना तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहे. दैवी आशीर्वाद येणार आहे. तुम्ही आता फक्त निश्चिंत असावे आणि देवाची प्रार्थना करावी. कार्य पुढे जाईल, कार्यातील यश तुमचेच असेल, कारण देव तुमच्यासाठी असे द्वार खोलतो जिथून तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. जर तुम्ही अशा हंगामात प्रवेश करू इच्छिता जिथे तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या जाईल, तुमच्यासाठी कौटुंबिक सुख असेल, आनंदाचे क्षण असतील आणि तुमच्यासाठी काही सुसंवाद येत आहेत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुमच्या कुटुंबातील काही सुसंवाद जे खूप काही काळापासून थांबवण्यात आले होते ते आता तुम्हाला प्राप्त होतील आणि त्यामुळे तुमच्या मनाला अधिक समाधान आणि अधिक आनंदाची प्राप्ती होणार आहे.
जे कोणी नाते दूर झाल्यासारखे वाटत होते आता तेच परत तुम्हाला अधिक प्रेमासहित, अधिक आनंदासहित प्राप्त होतील. कारण ज्या गोष्टींची इच्छा तुम्ही मनापासून करत आहात ती तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला दिल्या जात आहेत. ते सर्व काही येणारे चमत्कारिक आशीर्वाद स्वीकार करा. तुम्ही कधीही एकटे नाहीत, तर तुमचा देव सदैव तुमच्या सोबत आहे. तुमचे रक्षण करतो, तुमच्यासाठी मार्ग तयार करतो. तुम्ही फक्त त्या मार्गांवर चालावे आणि हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करावे. इच्छित प्राप्त करण्यासाठी देवाकडे वळताना फक्त मनातून राग, द्वेष, ईर्ष्याभाव बाहेर ठेवा आणि देवाचे नामस्मरण ठेवा. मग बघा, चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. देव जिथे येतात तिथे काहीही दुरीत उरत नाही. सर्व काही संकट पळून लावल्या जातात आणि तुमच्यासाठी मार्ग तयार केल्या जातात. जर तुम्ही या मार्गांवर चालायला तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, या मतलबी जगात काही ठिकाणी असे लोकही तुम्हाला मिळतील जे फक्त तुमचा काहीतरी दुरुपयोग करतील किंवा तुमची साथ तिथपर्यंतच देतील जिथपर्यंत त्यांना तुम्ही हवे आहात किंवा तुमच्याकडून काहीतरी काम हवे आहे. तुम्ही अशा लोकांचा सामना केला आहे का? जर केला असेल तर होय म्हणा. कित्येकदा तुम्ही भावूक होऊन अशा लोकांची मदत केली असेल, पण तिथून येताना तुम्ही पाहता की तुम्हाला काहीही हाती येत नाही. हाती येणे म्हणजे काही असे नाही की जे दिले ते परत मिळवायचेच, पण कधीकधी फक्त मैत्रीचे संबंध तात्पुरते आणि मतलबापुरतेच नसावे, तर ते काहीतरी वेळेवर धीर देणारे असावे आणि संयमी असावे. कारण देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा काही लोक तुझा फक्त फायदा घेण्यासाठी तुझे मित्र बनतात, तुझ्याशी मैत्री करतात आणि तुझ्यासोबत त्यांचा मतलब पुरा झाला, त्यांचा तुझ्यासोबत सर्व काही मार्ग मोकळा झाला की ते आपल्या मार्गावर निघून जातात. असे काही लोक तुम्ही पाहिले असतील, पाहिले आहेत का? असेल तर होय म्हणा. कधी कधी तुम्हाला खूप काही वाईट अनुभव देखील येतात, कधी नात्यांमध्ये तर कधी मित्रमैत्रिणींमध्ये असे खूप काही गोष्टी घडू लागतात. पण त्या गोष्टींपासून दूर राहायचे असेल, शांततेत राहायचे असेल तर देवाचे नामस्मरण हे तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. देवाचा मार्ग सत्याचा मार्ग आहे. जर तुम्ही त्या मार्गावर चालू इच्छित असाल तर आताच देवाचा मार्ग मला हवा आहे, मी त्याच्यावर चालू इच्छितो असे कमेंट्समध्ये लिहा. देव तुम्हाला कधीही चुकीच्या मार्गाने वळू देणार नाही आणि चुकीचे लोक तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही, यावर विश्वास ठेवा.
अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा फक्त देवच आहे. म्हणून देवाचे स्मरण करा, अध्यात्मात पुढे जा आणि प्रगती करा. देवाचे नामस्मरण करा, तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडतो, देव तुमच्यासाठी कार्य करतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो, तुमच्यासाठी आनंद पाठवतो. ते सर्व काही स्वीकार करा, आनंदी राहा, स्वामी नामात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.